सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. तर आज आहे 6 डिसेंबर आणि मी आलेली आहे चिचोली इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण दिनी त्यांना मानवंदना देण्याकरिता. तर चला बघूयात. तर हा आहे शांतीवन चिचोलीच्या बाहेरचा भाग म्हणजेच एंट्रन्स गेट. बघू शकता तुम्ही एंट्रन्स गेट किती मोठा आहे. मध्ये एंट्री करता बरोबरच हा भव्य आणि आकर्षित असा स्तूप आपल्याला बघायला मिळते. एक वर्षी 6 डिसेंबरला इथे हजारोमध्ये पब्लिक येते. तुम्ही बघू शकता पब्लिक किती जास्ती आलेली आहे. इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मृती स्मारक सुद्धा बनवलेलं आहे. इथे जाण्याकरिता खूप लांब अशी रांग लागलेली होती आणि जेव्हा आपण आतमध्ये एंट्री करतो तर आतमध्ये शिरताबरोबरच आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वापरलेल्या सगळ्या वस्तूसुद्धा इथे बघायला मिळतात. बघू शकता तुम्ही त्यांनी वापरलेला कोट, त्यांची सही आणि त्यांनी लिहिलेले पुस्तके सुद्धा आहेत इथे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी यूज केलेले सगळे सामान इथे जसेच्या तशा परिस्थितीमध्ये आहेत. हा जो टंकलेखन तुम्ही बघत आहात ना, ह्यांनीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताच्या संविधान आणि बुद्ध आणि त्यांच्या धम्म हे टाईप केलेले होते. त्याचप्रमाणे त्यांच्या घरी वापरलेल्या सगळ्या वस्तू, पानदान, केरोसिन स्टोव्ह, वर चालणारा टेबल दिवा आणि अशा भरपूर त्यांचे सामान सगळं इथे उपलब्ध आहेत. परंतु आज खूप गर्दी असल्यामुळे ओरिजिनली आपल्याला काहीही बघायला मिळत नाही आहे. त्यांनी वापरलेले शाही पेन, घरी वापरलेलं लाकडाचे सगळं सामान, टेबल, स्टूल सगळं इथे उपलब्ध आहे. तुम्ही बघू शकता हा त्यांचा टाईपरायटर आहे, घडी, त्यानंतर दिवा आणि हा रेडिओ आहे. इथे बुद्धविहार सुद्धा आहे आणि तुम्ही बघू शकता बुद्धांची अप्रतिम सुंदर अशी बुद्धमूर्ती इथे सुद्धा ठेवलेली आहे. हा उपोसथगार आहे. इथल्या बिल्डिंग्स पूर्ण थायलंड सारख्या वाटतात. इथे आलं की आपल्याला असं वाटते की आपण जणू काही थायलंडला आलेलो आहोत. हा विपश्यना हॉल आहे. अशाच प्रकारे इथे खूप सारे स्तूप बनविलेले आहेत. तुम्ही सुद्धा एकदा तरी इथे या, तुम्हाला खूप छान वाटेल.
वर्षीप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा 6 डिसेंबरला इथे भरपूर लोक आलेले होते. भीमगीताचा कार्यक्रमसुद्धा ठेवण्यात येते प्रत्येक वर्षी. तर ह्या वर्षीसुद्धा इथे खूप छान असा भीमगीताचा कार्यक्रम झालेला आहे.
अरे वाढीला तुला मला विसरला, वाढीला तुला मला विसरला.
तुम्ही सुद्धा एकदा तरी शांतीवन चिचोलीला या. इथे आल्यानंतर खूप छान असं वातावरण आहे आणि हे जेव्हा कन्स्ट्रक्शन पूर्ण होणार तेव्हा तर इथे खूपच छान असं वाटणार. इथे आलं की जणू काही आपण थायलंडला आलोत. इथे खूप मोठा मेलासुद्धा लागलेला होता. छोट्या मुलांसाठी झुले वगैरे सगळं काही होतं आणि सगळ्या प्रकारचे इथे सामानसुद्धा होते. त्याचबरोबर इथे खाय प्यायच्या सुद्धा सगळ्या वस्तू होत्या. बोर्डसुद्धा लागलेले आहेत आणि त्या बोर्डावर खूप छान छान आणि मनाला लागणारे असे सुविचार लिहिलेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्याला सांगून गेलेत, शिका, संघर्ष करा आणि संघटित व्हा. बुद्ध धम्मासारखा दुसरा कोणताही धम्म ह्या संपूर्ण जगामध्ये नाही आहे. म्हणून धम्माचे आचरण करणे खूप महत्त्वाचे आहे. धम्माचे आचरण हेच खरे जीवन आहे. आपण धम्म कितीही ऐकला तरी जेव्हापर्यंत आपण त्याचे आचरण करत नाही तेव्हापर्यंत त्याला काहीही अर्थ नाही. आज खूप जास्ती गर्दी असल्यामुळे सगळे स्तूप्स मोस्टली बंद होते आणि त्यामुळे मला काही शूट करायला मिळालेलं नाही. तरीसुद्धा मी तुमच्यासोबत बरंच काही शेअर केलेलं आहे. पुढच्या वर्षी 6 डिसेंबरला तुम्हीसुद्धा शांतीवन चिचोली इथे याल अशीच आशा करते. जय भीम, नमो बुद्धाय.